नमस्कार. बेशुद्ध पडलेल्या अर्जुनला सायली खूप वेळ उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण जेव्हा सायली अर्जुनवरचं प्रेम व्यक्त करते तेव्हा अर्जुनला शुद्ध येते आणि मग सायली ही अर्जुनला घेऊन घरात येते. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, सायली या माणसाला घरात घेऊन येऊ नकोस. तेव्हा सायली म्हणते, नाही मधुभाऊ, जोपर्यंत यांना बरं वाटत नाही तोपर्यंत ते इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा मधुभाऊ रागाने तिथून निघून जातात. तेव्हा अर्जुन म्हणतो, मधुभाऊ खूपच रागावले आहेत, प्लीज मिसेस सायली त्यांच्याशी जाऊन बोला ना. तेव्हा कुसुम म्हणते, तुम्ही त्याचा विचार करू नका, तुम्ही इथे बिनधास्त राहा, कारण मधुभाऊ राग शांत झाल्यावर येतील परत. तेव्हा सायली ही अर्जुनकडे बघत असते आणि त्याला मलमपट्टी करते आणि त्याच्याशी बोलत असते. तेव्हा अर्जुन सायलीचा हात हातात घेतो आणि तिला म्हणतो की तुम्हाला मी मानाने आपल्या घरात परत घेऊन जाईन, ते सुद्धा सगळ्यांचं प्रेम जिंकून. सगळे तुमच्यावर परत पहिल्यासारखं तितकंच प्रेम करतील. आणि तो सायलीच्या हाताचा किस घेतो. तेव्हा सायली खूपच लाजते आणि दोघं जण खूप आनंदाने प्रेमाने गप्पा मारत असतात. किती दिवसांनी दोघं एकमेकांना भेटले म्हणून दोघं खूपच खुश असतात. आणि शेवटी अर्जुनच्या मनातली इच्छा पूर्ण झालेली असते. सायलीने त्याच्यावरचं प्रेम व्यक्त केलेलं असतं. त्यानंतर अर्जुनला थोडं बरं वाटतं. अर्जुन इकडे सुभेदारांच्या घरी येतो. चैतन्य देखील येतो. चैतन्य अर्जुनला घेऊन आलेला असतो. अर्जुनला मार लागलेला बघून घरात सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. अरे काय झालं ह्याला, असे सर्वजण विचारतायत. तेव्हा चैतन्य हा थातुरमातुर उत्तरं देतो आणि वेळ सांभाळून नेतो. त्यानंतर अर्जुन चैतन्य नाश्ता करायला येतात. सर्वजण नाश्ता करायला बसलेले असतात. तेव्हा प्रताप म्हणतो, अर्जुन ये, मला तुझ्याशी ना खूप मोठ्या महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. तेव्हा अर्जुन बोलतो, बोला ना डॅड. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अर्जुन तू बघतोस आहे, गेले कित्येक दिवस झाले आपल्या घराचं वातावरण बिघडलं आहे, ते निवळावं म्हणून आम्ही एक मोठा निर्णय घेतलेला आहे. आम्ही तुझं आणि तन्वीचं लग्न लावून देण्याचा विचार करत आहोत. ते ऐकून अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकते. चैतन्याला देखील मोठा धक्काच बसतो. तेव्हा अर्जुन हा रागाने प्रियाकडे बघतो आणि म्हणतो, काय, मी हिच्याशी लग्न? कदापिही शक्य नाही. पूर्णाजी, तुम्ही असं परस्पर लग्न ठरवून मोकळे कसे झालात? मला काही विचारायची पद्धत आहे की नाही? मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, माझं सायलीवर खूप मनापासून प्रेम आहे आणि सायलीच फक्त माझी बायको आहे आणि ऑलरेडी माझं लग्न झालेलं आहे. मी हिच्याशी लग्न करू शकत नाही. आता मात्र अर्जुनचं ते बोलणं ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तर इकडे रविराज आणि प्रतिमा घरी आलेले असतात. रविराज प्रतिमाला विचारतो, तुला काय वाटतं गं, अर्जुन आपल्या तन्वीशी लग्न करायला तयार होईल? तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही, मला तरी नाही वाटत, कारण अर्जुन सायलीचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. तेव्हा रविराज म्हणतो, मी सुद्धा तेच म्हणतोय, आपण लग्न ठरवायचं आणि ऐनवेळी लग्नातून अर्जुन गायब व्हायचा किंवा लग्नालाच उभा राहायचा नाही. असं झालं तर परत आपल्या तन्वीच्या मनाला वाईट वाटेल. हे तन्वीला आणि ते त्या सुभेदारांना का कळत नाहीये? आधी अर्जुनला विचारलं नाही आणि लग्न ठरवायला मोकळे झाले. काय माणसं आहेत ही. आता मात्र रविराजला काही सुचत नसतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.